बिदालमध्ये जिहे कटापूरयोजेनेच्या पाण्याचे पूजन मोठ्या उत्साहात. माणगंगा प्रवाहित झाल्याने शेतकरी आनंदला. आगामी निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांनाच परत आमदार करण्याचा लोकांमधून निर्धार. नेर धरणातून जिहे कटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात आल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरण भरल्यानंतर शुक्रवारी आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते आंधळी धरणावर पाणी पूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांनी नदीकाठच्या गावांमध्ये पाणी पूजन करण्याचे आवाहन उपस्थित संबंधित गावच्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना केले होते. त्यानुसार बिदाल तालुका माण येथे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात माता भगिनींनी पूजन केले. यावेळी आमदार जयकुमार गोरे, संजय गांधी, सोमनाथ भोसले, बिदालचे सरपंच पैलवान प्रमोद जगदाळे, अपर्णा भोसले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दया दया येते, दया येते.
नमस्कार, मी अनिता हंबीरराव जगदाळे. या ठिकाणी मी एक माहेरवाशीण म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्तानं आलेली आहे आणि या ठिकाणी मला खूप छान आनंद वाटतोय की गेल्या वीस वर्षानंतर जवळजवळ दोन तप पूर्ण होत आली. एवढ्या वर्षानंतर आमचं बालपणीचं जसं पाणीदार बिदाल होतं असं आम्हाला पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात आनंदाचा भाग म्हणजे या ठिकाणी भाऊंनी खऱ्या प्रकारे आम्हाला ही ओवाळणी दिली असं मला वाटतं आणि आम्ही नक्की भाऊंना साथ देऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी विजया बाबुराव बोराटे. मी बिदलगावचीच रहिवासी आहे. आतापर्यंत खूप दुष्काळ बघितला आम्ही, पण आता या रक्षाबंधनच्या निमित्ताने आम्हाला जया भाऊंनी पाणी देऊन अ, भाऊबीजेचे एक प्रकारे रक्षाबंधनची भेटच दिली आहे. आणि त्याबद्दल जया आम्हाला डोक्यावरून पाणी आणायला लागायचं, आता ते आमचं संपलेलं आहे दुष्काळ सगळा.
माझे नाव विद्या बाळासाहेब जगदाळे. त्या भाऊंनी आम्हाला पाणी आणलं त्याबद्दल खूप सर्व गावाला आनंद झालेला आहे. आणि परत एकदा आम्ही त्यांना आमदार म्हणून निवडून आणू, त्यांचे आभार मानून.
मी निवृत्त प्राध्यापक शंकरराव जगदाळे. मी फार हा मी फारसा याच्याशी संबंधित नाही, परंतु आमदार साहेबांनी जे काम केले ते भविष्य काळात पुढील असंख्य पिढ्यासाठी हे काम महत्वाचं आहे. आमदार साहेबांनी अ, जे काम केलं ते काम खूपच छान आहे. हा जो दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम त्यांनी करून दाखवलं. त्यांनी बोलले त्याप्रमाणे ते केलं आणि म्हणून संपूर्ण बिदालची जनता त्यांची ऋणी राहील. असंख्य पिढ्यासाठी हे आठवणीत राहील.
मी मी सौ सरस्वती महादेव तपकिरे, या बिदाल गावाचीच नागरिक आहे. आपल्या गावामधला जवळजवळ शेकडो वर्षाचा दुष्काळ आता हटलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण आपली कृष्णामाई ही आपल्या मानगंगेच्या भेटीला आली आहे. आणि सगळ्यात महत्वाची पर्वणी म्हणजे या गावाला खूप वर्षाचा दुष्काळ होता आणि तो हटला गेलाय. आपल्या आमदार जयाभाऊंच्या ह्या अथक प्रयत्नामुळं हे पाणी कृष्णाबाईचं आपल्या मानगंगेला मिळालेलं आहे आणि बारमाही आता ही नदी वाहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो शेतकरी आतापर्यंत गरीब होता, म्हणजे गरीब अं, घराण्यात म्हणजे वावर करत होता, तर तो आता श्रीमंतीत राहणार आहे, श्रीमंतीत वावर करणार आहे. कारण हे पाणी आपल्याला मिळत नव्हतं, ते आपल्या हक्काचं पाणी आपल्याला आपल्या जयाभाऊंनी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व बिदालकर अतिशय आनंदी आहोत आणि या सर्व महिला अतिशय आनंदी आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे शतशः आभार जेवढे मानावे जयाभाऊंचे तेवढे कमी आहेत. त्यांचे खूप आम्ही आभारी आहोत.
मी छाया गोरखनाथ बोराटे. आणि अं, आमच्या मानगंगेला पाणी आल्याबद्दल खूप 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 आन- आनंद झालाय आम्हाला. आणि जयाभाऊंनी भरपूर आम्हाला प्रयत्न म्हणजे भरपूर अति श्रम घेऊन त्यांनी आम्हाला पाणी आ- अं, आले मानगंगेला आणि भरपूर त्यांनी प्रयत्न केले ह्या मानगंगेला पाणी येण्यासाठी. आणि दुष्काळ भरपूर दिवसापासून दुष्काळ हा भरपूर होता, पण त्या दुष्काळाला त्यांनी हे केलं आणि पाणी आलं मानगंगेला.
शासनानं तुम्हाला लाडकी बहीण योजनेतनं दीड दीड हजार रुपये दिले. आता जया भाऊंनी पण आता हे पाणी दिलं तुम्हाला.
हा.
आता तुम्ही परत एकदा जया भाऊंना आमदार करणार?
हो, करणार नक्की. त्यांनी एवढं हे आमच्यासाठी एवढं त्यांनी केलंय म्हटल्यावर आम्ही ते करणारच ना.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.